कारदगा ग्रामदैवत पीर बंगाली देवस्थानला दूधगंगेच्या पुराचा विळखा. गेल्या 4-5 दिवसापासून धरण पाणलोट क्षेत्रात होणारा संततधार पाऊस, दूधगंगा पट्ट्यात व तळकोकणात सुरू असलेल्या मुसळधार पावसानं दूधगंगा नदीला पूर आल्यानं शुक्रवार दिनांक 20 रोजी रात्री कारदगा गावचे ग्रामदैवत पीर बंगाली बाबाला दूधगंगेच्या पाण्यानं वेढा दिला आहे. पाणी पातळीत वाढ असल्यानं प्रशासनानं नागरिकांना सावधानतेचा इशारा दिलाय. तळकोकणात व दूधगंगा पट्ट्यात पावसानं जोरदार हजेरी लावल्यानं परिसरातील दूधगंगा व वेदगंगा, पंचगंगा नदीची पाणी पातळी वाढत आहे. बारवाड, कारदगा, खडकोळ बंधारे वजा पूल दुसऱ्यांदा सोमवारी दिनांक 15 रोजी सकाळी पाण्याखाली गेल्यानं अद्याप हे बंधारे पाण्याखालीच आहेत. या मार्गावरील वाहतूक सेवा ठप्प झाली असून दुसऱ्या मार्गाने वाहतूक सेवा सुरू आहे. पावसाची संततधार सुरूच असल्यानं दूधगंगा नदीची पाणी पातळी वाढून कारदगा दूधगंगा नदी काठावर असलेल्या ग्रामदैवत बंगाली देवस्थानला पुराच्या पाण्यानं वेढा दिला आहे. पुराच्या पाण्याची वाढ होत असल्यानं भक्तांना दर्शनासाठी जाण्याचा मार्ग बंद झाला आहे. बंगाली देवस्थान व बंधारेजवळ कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून सदलगा पोलीस व ग्रामपंचायतीनं लक्ष ठेवलं आहे. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.